नवीन मुख्यमंत्री का? आज व्हायचं ना राव. हा, म्हणजे तुम्हाला कुणालाच लाडकी बहीण योजना चालू नाही का?
त्यांना आहे ना, आम्हाला नाही फक्त मला
कुणाला? तुम्हाला चालू आहे का?
आमच्या दोघींना नाही.
तुम्हाला दोघींना नाही होय? तुम्हाला पण नाही का? यार मग अवघड आहे राव, तुम्ही काही सरकारच्या लाडक्या बहिणी नाहीत काय?
मग आहे ना,
हा.
पण आमचं वयच आहे वय ना.
काय वयाचं काय म्हणले?
वयाची आट लावली.
वयाची आट लावली वय. अरे काय रोप चांगला आहे का हो? कानगुडीच्या पट्टीत लयच नुकसान झाली बरं का आपली.
हा, तिथं लय बेकार झालं.
बघितले ना तुम्ही कस काय झालंय?
हा, बघितलंय ना. नांगरून टाकलं सगळं, परत लावलं आम्ही बारीक कांदा. बघ ना जाऊन वर.
नाही आता बघतो ना राव.
कांदा बघ ना तिथे जाऊन.
आणि हा
माझं झालंय.
झालं होय तुमचं?
हा, झालं झालं.
बरं का मित्रांनो, बघितलं ना किती भारी मावशा कांद्या लावतायत आपल्या. तुम्ही जर बघितलं असेल कांदा बघा, एक नंबर कांदा लावताय. आणि हे बघा कशी आहे क्वालिटी एकदम. राणा जरा जास्त डेकर निघाल्यात, जास्त त्रास होतोय, पण बिचाऱ्यांनी आपल्यासाठी समजून घेतलंय, घेतायत आणि उद्या ओल्यात लावायचंय. तर का मावशी या वयात सुद्धा माणसं कामं करतायत. मावशीबाई झालं का नाही लावून?
झालं झालं.
झालं ना? अरे म्हणजे शेतकऱ्याकड एकही माणूस असं नसतंय रिटायर होण्यासारखं. सगळी माणसं नव्या उमेदीने काम करतात. बघा आमच्या आत्याबाई, आत्याबाईंची लागवड चालू आहे. हो तुम्ही लय माग राहिलात आत्याबाई, का राहिले?
झालं झालं, थोडं राहिले.
आ पुढे राहिले. अरे हा काय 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 शेजू आत्या कुठे आहेत? अरे काय आत्या माग येईनात, मग म्हणलं चला बाबा इकडे जावा. हा? काय काय काय? अरे आत्यांचं लय रोब आहे, टोपीन तीन हे बघितलं काय एकदम कडक. म्हणजे तिकडे लाडक्या बहिणीचा फायदा घ्यायचा, इकडं बी आहे ना लाडकी बहीण. अरे
तडमा
हम्म. बोला बोला.
आमच्या मामा संग बोलाव.
ओ दे इकडं. हॅलो,
नमस्कार दरोडे साहेब.
नमस्कार नमस्कार, कशा आहात?
हा, बरेच बरेच.
बरे ना?
हा.
काय तुमचे मंडळी आमच्याकडे कांदा लावायला आल्यात.
भाची भाची.
बाची आहे का? बाची आहे का? Sorry sorry.
भाची भाची.
बर बर बर. काय म्हणताय बाकी?
आम्ही लष्करी देरेची.
बर बर बर. या ना कधी इकडं.
येऊ ना, येऊ ना, येऊ ना.
चाल.
चांगला असतो जरा घनश्याम दरोडे नाही का रे, छोटा पोटे.
हो, चालते.
हा, आलं तर येऊ ना, येऊ ना.
नक्की नक्की नक्की.
हो, चालेल चालेल.
चालते. हो, जरा बाचीबाई, जरा बाचीबाई माग राहिले त्या नादात.
आमच्या व्हॉट्सअपला लाव बरं.
काय काय लावायची तुमच्या व्हॉट्सअपला?
फोटो लाव बरं.
हे फोटो होय.
पाहुण्यांना तरी भेट बघायला भेटल.
काय म्हणून?
कांदा लावती आमची आत्या.
हा. अरे मग आत्याबाईंचा रुबाब काही साध आहे का?
हा.
अरे झालं का नाही आत्याबाई लावून कांदे पिंदे?
चाललंय ना.
चाललंय ना? लावा लावा, पटापटा लावा राव.
पटापटाच लावित आता. उद्या पाण्यात लावणार लय पटापटा.
उद्या पाणी.
हा.
हा, रान चांगलं आहे ना?
हा, रान चांगलं आहे की.
थोडं डेकाळच निघालं ना?
येत आता पाणी असल्यावर येतंय पाण्यात लावायला.
बर बर बर.
हा.
अरे अशा पद्धतीने आज आमची लागवड चाललेली आहे. आणि चला तर मग मित्रांनो, गावरान कांद्याची लागवड चालू आहे.